शेजारच्या मतदारसंघात इच्छुकांचा संपर्क वाढवला, महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चांना उधाण. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजण्याआधीच इच्छुकांनी आपापले पत्ते उघडायला सुरुवात केली आहे. यंदाच्या निवडणुकीत बदललेल्या प्रभाग रचनेमुळे जुन्या मतदारसंघातील समीकरणे ढवळून निघाली आहेत. परिणामी माजी नगरसेवकांसह नव्या चेहऱ्यांनी शेजारच्या प्रभागात संपर्क वाढवून स्वतःचा प्रभाव विस्तारण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणात रंगत चढली असून इच्छुकांची धडपड हा चर्चेचा प्रमुख विषय ठरला आहे. गेल्या 6 वर्षानंतर लोकनियुक्त सभागृह मिळणार असल्याने ही निवडणूक प्रत्येकासाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. गणेशोत्सवापूर्वी इच्छुक असल्याचे जाहीर न करणाऱ्यांनी आता मात्र खुल्या पद्धतीने आपण मैदानात उतरणार असल्याचे सांगायला सुरुवात केली आहे. काहींनी हुशारी दाखवत गुपचूप संपर्क साधला होता, तर काहींनी सरळ घराघरात पोहोचण्याचा मार्ग स्वीकारला आहे. नव्या प्रभाग रचनेमुळे काही भाग शेजारच्या प्रभागात गेले असल्याने जुन्या ओळखीचा आधार घेत माजी नगरसेवक त्या त्या भागात नव्याने संपर्क साधत आहेत. आपण काम केलेला भाग दुसऱ्याच प्रभागात गेला अशी खंत काहींच्या चेहऱ्यावर दिसत असली तरी दीर्घकाळ संपर्क जपलेल्या माजी नगरसेवकांना त्याचा फारसा फरक पडणार नसल्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. दरम्यान इच्छुकांची महानगरपालिकेत ये-जा सुरू झाली आहे. प्रारूप प्रभाग रचनेचा अभ्यास, कागदपत्रांची जुळवाजुळव यासाठी इच्छुकांची लगबग पाहायला मिळत आहे. नवरात्रोत्सवानंतर निवडणुकीच्या हालचालींना आणखी वेग येईल अशी राजकीय वर्तुळातील चर्चा आहे. एकूणच शेजारच्या मतदारसंघात वाढणारा संपर्क, इच्छुकांची धावपळ आणि माजी नगरसेवकांचे आपापले दावे यामुळे इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीचे वातावरण दिवसेंदिवस तापू लागले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.